मायबाप, गीतेमध्ये अर्जुनानं जे प्रश्न विचारले ते खरंच आपल्या लाभाचे आहेत, फायद्याचे आहेत. मग किती अकरा प्रश्न विचारले आणि छोटे छोटे अनेक प्रश्न विचारले, परंतु मुख्य अकरा प्रश्न विचारले. तर त्या अकरा प्रश्नापैकी ते म्हणला ते म्हणला देवा तुमची प्राप्ती मला कशानं होईल? श्रीकृष्ण महाराज म्हणले नाहम वेदेन तपस्सा, मी वेदानं प्राप्त होत नाही अर्जुना, मी तपानं प्राप्त होत नाही अर्जुना. नाहम वेदेन तपस्सा न दानेन चज्जया, दान केल्यानं मी प्राप्त होत नाही आणि मी यज्ञ केल्यानंही प्राप्त होत नाही. दान केल्यानं नाही होत, यज्ञानं प्राप्त होत नाही. मग तर ते अर्जुन म्हणला मग सांगा ना मग कशानं होतात? मग ते म्हणले नाहम वेदेन तपसा न दानेन चज्जया शक्य एवं मिधो दुष्टुम दुष्टवानशी मानम्यथा भक्त्या तो नाही शक्य. फक्त भक्तीनंच मी प्राप्त होऊ शकतो, फक्त परमेश्वराच्या नामचिंतनानंच मी माझ्या चिंतनानंच मी प्राप्त होऊ शकतो. भक्त्या तो नाही शक्य अहमेव मिधोर्जुन ज्ञातुम द्रष्टुमच तत्वेन प्रयष्टुमचे परंतप. म्हणून अर्जुना तू एकच कर, मत्कर्म कुरुनत परमो मदभक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु येस मामित पांडव. सगळ्या भूतासंग निर्वैर होय, माझं चिंतन कर, सगळ्या भूतासंग निर्वैर होय, निर्वैर सर्वभूतेषु येस मामित पांडव. आणि यावर संतांनी बी सांगितले की बाबा परमेश्वर हा नामाच्या दहा ठायामध्ये श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले की चतुर्विध दुःखेशी स्मरण जर केलं तर मी तुम्हाला प्राप्त होतो, प्रेम प्राप्त होते. संत ज्ञानेश्वर म्हणले की नित्य नियमनामी ते प्राणी दुर्लभ पण लक्ष्मी वल्लभ तया जाऊ. म्हणून ते म्हणले ज्ञानदेवा मौन जपमाळ धरू अंतरी धरून श्रीहरी जपे सदा. म्हणजे ज्ञा मौन धरायचं, अंतरीची जपमाळ खोलायची आणि परमेश्वराचं चिंतन करायचं, तर परमेश्वर प्राप्त होऊ शकतो. मायबापो, परमेश्वर प्राप्त करून घेण्यासाठी पैसा लागत नाही, धन लागत नाही, काही लागत नाही, फक्त तुम्ही लागतात. तन मन धन मयर्पित मनोबुद्धी मामे वैशेष संशय, असं श्रीकृष्ण महाराज मन आणि बुद्धी मला अर्पण करा. म्हणून श्रीकृष्ण चरणी मनबुद्धी अर्पण करा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.